बुलढाणा जिल्हा परिषद आरोग्य कर्मचाऱ्यांचे लक्षवेधी छत्री आंदोलन, 30 दिवसात मागण्या मंजूर न झाल्यास उपोषणाचा इशारा. बुलढाणा जिल्हा परिषद आरोग्य विभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या आरोग्य कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रलंबित असलेल्या पदोन्नतीसह इतरही मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्याकरिता बुलढाणा जिल्ह्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांनी एकदिवसीय जिल्हा परिषद कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन केले. या आंदोलनात आरोग्य कर्मचाऱ्यांचे 200 कर्मचाऱ्यांपैकी 100 कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीची प्रकरणे प्रलंबित आहेत. त्याचबरोबर पंचायत समिती स्तरावरील विस्तार अधिकाऱ्यांची एकूण 24 जागांपैकी 20 पदे रिक्त आहेत. त्यामुळे ही पदे भरून आरोग्य कर्मचाऱ्यांच्या मागण्या मंजूर कराव्यात, अन्यथा एका महिन्यात ह्या मागण्या मान्य न झाल्यास उपोषणाचा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
आज या ठिकाणी आरोग्य कर्मचारी सर्व आम्ही जमा झालेलो आहे. प्रशासनाचे लक्षवेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही छत्री आंदोलन करत आहे. 2 वर्षापासून आरोग्य कर्मचाऱ्यांच्या पदोन्नत्या ह्या रखडलेल्या आहे आणि फक्त प्रशासनाच्या चालढकल कारणामुळे आमच्या पदोन्नती रखडलेल्या आहेत. जवळपास 50%च्या वर तर पदोन्नतीचे जे पदं आहेत ते या ठिकाणी रिक्त आहे आणि प्रशासनाची गेल्या 2 वर्षापासून चालढकल होत आहे. आमची अशी मागणी आहे की आमच्या पदोन्नत्या तात्काळ निघाल्या पाहिजे आणि जे काही पेंडिंग कर्मचाऱ्यांचे जे क्लेम आहेत ते सुद्धा ताबडतोब निघाले पाहिजे. आणि कर्मचाऱ्यांनी आम्ही जे संसदीय मार्गाने, सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने आम्ही आंदोलन करत आहे. आम्ही प्रशासनाला किंवा जनतेला वेठीस न धरता आमचं आंदोलन सध्या सुरू आहे. जर प्रशासनाने 1 ऑगस्टपर्यंत, 31 जुलैपर्यंत जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही तर आम्ही 1 ऑगस्टपासून उपोषण करणार आहे. आणि फील्डमध्ये आम्ही मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल म्हणजे जे की आम्ही ऑनलाईन कामं करतो ते ऑनलाईन कामं आम्ही बंद करणार आहे. त्यावेळेस सुद्धा आम्ही जनतेचे हाल होऊ नये म्हणून आम्ही कोणत्याही प्रकारे जनतेला वेठीस न धरता, कोणत्याही प्रकारची आरोग्य सेवा खंडित न करता, फक्त प्रशासनाला अहवाल न देणे ही प्रशासनाची गळचेपी करून आम्ही या ठिकाणी आंदोलन सनदशीर मार्गाने करणार आहे. तर आमची मागणी राहील आपल्या माध्यमातून की बा आमच्या पदोन्नतीसाठी जनतेने या ठिकाणी किंवा प्रतिनिधींनी आमचं या ठिकाणी मागणी या ठिकाणी रेटावी आणि आम्हाला आमचा न्याय मिळवून द्यावा.
किती कर्मचाऱ्यांच्या पदोन्नती थांबलेल्या आहेत?
जवळपास 100 ते 125 पदोन्नती या ठिकाणी थांबलेल्या आहेत आणि 100-200 पदोन्नती प्रकरण म्हणजे 200 पदोन्नतीचे पदं आहेत. जवळपास 100-125 पदोन्नती या ठिकाणी थांबलेल्या आहेत. त्यातल्या पंचायत समितीला जे विस्तार अधिकारी आहेत त्याच्या 24 पदापैकी 4 पदं फक्त भरलेले, आता 20 पदं रिक्त आहे की ज्या ठिकाणी आता साथरोग चालू आहे तर त्या ठिकाणी त्याची खरोखर आवश्यकता आहे त्या पर्यवेक्षक पदाची, विस्तार अधिकाऱ्याची, तर ते पदं सुद्धा या ठिकाणी रिक्त आहे आणि प्रशासन मुक्त फक्त चालढकल करत आहे या ठिकाणी. तर त्याच्यामुळे कर्मचारी आता खूप रोष मध्ये आलेले आहे आणि आम्ही आमच्या आता सध्या ग्रामीण भागामध्ये प्रत्येक ठिकाणी कर्मचारी ज्या ठिकाणी काम करत आहे त्या ठिकाणी छत्री आंदोलन आम्ही या ठिकाणी करत आहे.
तुमच्या मागण्या पूर्ण.